नमस्कार मित्रांनो, मी देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती स्पिरुलिना संदर्भात काही नवीन अपडेट आपण जाणून घेणार आहोत. ह्या चॅनलवरती आपण मार्केटचे अपडेट, स्पिरुलिना अपडेट व कुक्कुटपालनाचे अपडेट देत असतो. तर आज स्पिरुलिना संदर्भात एक मोठी अपडेट आहे जेणेकरून ही व्हिडिओ तुमच्या खूप कामाची आहे. महत्वाचा विषय म्हणजे आपण एका 80 वर्षाच्या आजींना स्पिरुलिना दिला होतं, तर त्यांना म्हणजे एक उठता येत नव्हतं, ते झोपलेल्या होत्या, मणक्याची गादी सरकलेली आणि नस चॉकअप झालेली होती, तर त्यामुळे त्यांना उठता येत नव्हते किंवा हालचालही करता येत नव्हतं. पण स्पिरुलिना दिल्यामुळे त्यांना एक महिन्यामध्ये स्वतःहून उठून बसता यायला लागलं. म्हणजे त्या स्वतःच्या मनानं त्यांच्या हातपायांची शरीराची हालचाल झाली स्पिरुलिनामुळं आणि स्वतः उठून बसायला लागलेले आहेत. तर ह्या ज्या प्रतिक्रिया आहे त्यांच्या मुलांनी आपल्याला एक कॉलवरती दिलेल्या आहे आणि ती कॉल रेकॉर्डिंग आपण व्हिडिओच्या माध्यमातून कंटिन्यू ऐकूया पुढं. तर व्हिडिओ हा कंटिन्यू बघा. ज्यांना कोणाला स्पिरुलिना संदर्भात माहिती पाहिजे असेल, मागवायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला संपर्क करू शकता, कॉलवरती बोलू शकता आणि स्पिरुलिना आजच ऑर्डर करू शकता. मग ती शुगरसाठी पाहिजे असेल, हृदयरोग असेल, बीपी असेल, कॅन्सर असेल, डायबिटीज असेल, कुपोषण असेल, ॲनिमिया असेल, स्त्रियांचे काही आजार असेल, त्वचेचे आजार असेल, ॲसिडिटी असेल, असे असंख्य आजारावरती स्पिरुलिना हे फूड सप्लिमेंट काम करतं आणि नक्कीच तुम्हाला याचा चांगल्या पद्धतीने लाभ मिळेल, फायदा होईल, तुम्ही तंदुरुस्त निरोगी आयुष्य जगाल. तर त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, व्हिडिओला कंटिन्यू बघा. जाणून घेऊया वडनेर भैरवचे उमाकांत आहेर यांच्या आईच्या प्रतिक्रिया ते स्वतः सांगताय. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
जय जय.
अरे
का हो?
काय चाललंय?
काहीच नाही, आज सोमवार सुट्टी आहे.
सोमवार सुट्टी राहते का?
हो.
बरं बरं, ते पार्सल मिळालं का नंतर पाठवलेलं?
हो, मिळालं तुम्हाला, उद्या पैसे टाकीत होते.
बरं बरं, ते होईल. मला एक सांगा ना, तुम्ही आता जे स्पिरुलिना आपल्याकडून बऱ्याचशा मागवल्या, तर कोण कोण यूज करतंय?
हो. बर. आम्ही फक्त त्या मळ्यातल्या काकू एक, आमची म्हातारी तर मणक्यात ते शिर दाबेल होती ना,
हां. हां हां.
तर तिनं जवळजवळ 25-30% फरक जाणून राहिला.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पहिला काय प्रॉब्लेम होता, समजा नस दाबलेली होती मणक्याची, त्यावेळेस प्रॉब्लेम
तर म्हातारी उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, झोपून राहत होती.
अच्छा, मग आता काय तुम्हाला स्पिरुलिना फरक वाटला?
तर तिला असा फरक वाटला की ती आता स्वतःची स्वतः उठू शकते बुवा असं. फक्त आता ती जास्त वेळ बसता येत नाही.
अच्छा, म्हणजे उठताय बुवा.
हा, जास्त वेळ बसता येत नाही आणि त्याला कळ लागते.
हां हां हां.
अच्छा अच्छा, म्हणजे थोडाफार रिझल्ट तुम्हाला लागला बुवा.
हो, 25% फरक जाणवला.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि 25% मला फरक कोणता जाणवला, माझ्या अंगाला जी खाज येत होती, पित्ताचा जो त्रास होता,
हां, पित्ताचा.
हा, तर तो मला जवळजवळ 50% तो जाणवला. आणि आता ज्या मागून गोळ्या ज्या बंद,
अच्छा अच्छा. तुम्हाला का अजून पित्ताचा? हां
पित्ताचा आणि हातपायाला जी खाज येते होती ना कसली तरी अलर्जीची,
हां हां.
ती बंद पडली.
अच्छा, आणि तुम्हाला फक्त पित्ताचा त्रास होता का अजून काही?
आणि आता अजून मला म्हणजे चालताना काही वेळेस दम लागायचा ना,
हां.
तो लागायचा बंद झाला.
अच्छा, दम लागणं पण बंद झालं. म्हणजे दम कशामुळे लागाय? डॉक्टर काही विचारलं होतं का तुम्ही?
नाही नाही नाही, मला मी काय म्हणतो, मला पित्तानं चालल्यानंतर दम लागत असेल बुवा असा माझा भास होता,
हां हां हां.
पण मग तो झाला बंद.
नाही, आता दम लागायचा मला बी लागायचा बरं का.
म्हणजे हा हा हा
मला प्रॉब्लेम काय नाही गेला होता हे गोळ्याच्या आधी.
हा
हृदयाचे ज्या नसा राहत्या त्याच्यामध्ये थोडंसं ब्लॉकेज दाखवलं होतं. मग मी असं चाललो का मला दम लागायचा
हा हा.
असं.
मला तो बाकीचा काही त्रास नव्हता, मला फक्त ऍसिडिटीचा जास्त त्रास होता.
तुमका ॲसिडिटीचा.
हो, तर मला जवळजवळ 50% ऍसिडिटीला फरक पडावला.
नाही नाही, ते होऊन जाईल क्लिअर जवळजवळ बऱ्यापैकी, म्हणजे 100% होऊन जाईल ॲसिडिटी.
हा. आणि आता तिसरा विषय ऐका ना.
हां
तिसरा विषय असा आहे का मंडळीची जी तब्येत आहे ना
हां
ती स्थूल आहे आणि तिला थायरॉइड पण सांगितलेलं आहे, मागच्या वेळेस चेक केलं ना,
हां. बर.
तर मग आता त्याच्याकरता या दोन बोलावल्या.
अच्छा, मग आत्ता चालू केलं आहे का मंडळीला?
आता माझ्याच डबी मिळते ती डबी चालू करेल होती तिला,
हां हां हां.
तर मग आता ती आता कंटिन्यू आता बाई झाली ना ती, आता तिला एक बॉटल चालू झाली, मला एक बॉटल चालू झाली, सेपरेट सेपरेट असं.
असं असं. आणि ते शुगरवाले बाबा?
तर मला हे विचारायचं होतं,
शुगरवाले बाबा?
शुगरवाले बाबांनी आता काल पण चालू केले, म्हणजे आज पण चालू केले, ते ना मंडळीला फरक जाणवला ना,
हां.
मग ते आजपासून चालू केले. ते म्हणे मी का घेत नव्हतो.
अच्छा, नाही नाही, मागं दुगावला आले होते तुम्ही.
हो ना, मग ते ना मंडळी करता चालू केलं होतं.
अच्छा, त्यांच्या मंडळीला काय फरक होता, काय होतं?
पाठ कंबर गुडघे दुखायचे ना, त्यांच्या मंडळीचे पाठ आणि कंबर गुडघे दुखत होते,
हां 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 हां. बर बर. मग त्यांना किती रिझल्ट वाटला?
त्यांना जवळजवळ 25% फरक पडला.
25-30% फरक पडला बुवा. म्हणजे हळूहळू होईल आता, ते काय आत्ताच चालू करले ना, काही जास्त दिवस नाही झाले.
मला एक सांगा ना दादा, ते थायरॉइड मंडळीची जी स्थूल तब्येत आहे, किती किती दिवस महिने गोळा घ्यावा लागते?
हां. थायरॉइड काय म्हणत्या?
थायरॉइड आहे नॉर्मल
हां.
आणि तब्येतीला सूज आहे.
अच्छा, आता हे बाई आहे ते कंटिन्यू करा बरं का. म्हणजे तुम्हाला काय बदल जाणवतोय याच्यावर आपलं डिसिजन घ्यावं लागेल.
हा.
नेमकं मी सांगून किंवा नुसता मोगम अंदाज देऊन नाही उपयोग होणार त्याचा.
हा.
तर त्याला आहे ते कंटिन्यू करा 50 दिवसाचा डोस, बरोबर?
हा. 50 दिवसाचा डोस करू का?
मग हां, 50 करा किंवा 2 महिन्याचा करा. मग त्याच्यावर आपल्याला डिसिजन घेता येईल काय त्यांना वाटतंय व त्याच्यानुसार आपण डिसिजन घेऊ, त्याच्यावरती बोलू.
हा. ती काय करते, सकाळी 2 गोळ्या घेते, संध्याकाळी एक गोळी घेते जेवण झालं.
हा, नाही आता सकाळी घेतल्या उपाशी पोटी तिन्ही बी काही फरक नाही. त्यांना ते शरीराला आता शरीराला सवय लागून गेली, काही प्रॉब्लेम नाही येणार असं.
नाही ना? हा. त्या मोठ्या गोळ्या असल्यामुळे गिळायला त्रास होतो.
हा
मोठ्या गोळ्या आहे ना.
नाही, काहीच नाही, अन्न म्हणून खातो आपण ते सप्लिमेंट, ते काही औषध नाही ना असं.
औषध नाही. आता
सप्लिमेंट आहे ना, आपल्याला शरीराला सपोर्टिव्ह आहे असं.
आता आमची म्हातारी उठून बसेल, तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का?
बरं बरं, करा ना व्हिडिओ कॉल.
2 मिनिटं व्हिडिओ कॉल करतो. 2 मिनिटं कट करून तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो.
बरं बरं, चालेल दादा, धन्यवाद.
हां.